नमस्कार मित्रांनो, मी Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्य स्वागत. आपण अनेक दिवसापासून मुलाखतीसह पदभरती अर्थातच विथ इंटरव्ह्यू या प्रतीक्षेत होतो, परंतु तो विषय आपण आझाद मैदानावर 10 जुलै रोजी झालेल्या आंदोलनातही प्रामुख्याने समाविष्ट केला होता, परंतु ती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. त्यावरती टेस्टिंगसुद्धा मागील कन्वर्ट राऊंडमध्येच झाले. आपण घेतलेल्या मुद्द्यांपैकी उर्दू माध्यम कन्व्हर्टेड राऊंड यालाही न्याय मिळाला. त्या बांधवांनाही पुढील नियुक्ती मिळाल्यानंतर पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. सोबतच मुलाखतीसह पदभरती ही प्रक्रिया खाजगी शैक्षणिक संस्थेवर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राबविण्यात येते, तर ती प्रक्रिया उच्चतम दर्जाची व्हावी, पारदर्शक पद्धतीने राबविण्यात यावी व गुणवत्तापूर्ण उमेदवारांना न्याय मिळावा ह्यासाठी शालेय शिक्षण विभागाच्या वतीने SOP standard operating process या माध्यमातून एक नियमावली तयार करण्यात आली आहे आणि त्या नियमावलीच्या प्रस्तावावर अंतिम स्वाक्षरी माननीय शिक्षण मंत्री महोदयांची राहिली असल्याने आणि शिक्षण मंत्री महोदय दौऱ्याच्या निमित्ताने बाहेर असल्याने त्या प्रक्रियेस विलंब लागतोय. तरी मी सर्वांना एक विनंती करतोय की कुठल्याही चर्चांना, अफवांना विश्वास न ठेवता अगदी आपण आत्तापर्यंत अनेक दिवसापासून कमालीचा संयम बाळगला, त्याच पद्धतीने आपण येत्या काळातही थोडासा संयम बाळगावा. निश्चितच येत्या अगदी काही दिवसांमध्येच ती प्रक्रिया सुरू होऊन पूर्ववत होण्यासाठी काही थोडा अवधी लागणार आहे. त्यामुळे सर्वांना मुलाखतीसह पदभरतीत प्रतीक्षित असल्या सर्व बांधवांना न्याय मिळणारच आहे. उर्वरित महत्त्वपूर्ण बाब म्हणजे काल आपली टीम मंत्रालय भेटीसाठी गेली होती आणि त्या भेटीदरम्यान विविध आमदारांच्या भेटी, विविध मंत्री महोदयांच्या भेटी व विविध अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्यात. तर त्यामध्ये 10% पदकपात, रिक्त अपात्र गैरहजर व सोबतच साधन व्यक्ती सेकंड फेज या सर्व प्रक्रियेबाबत पाठपुरावा केला. तर ही सर्व प्रक्रिया एकंदरीत खूप मोठा अवधी लागणार आहे आणि येत्या काळात विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम घोषित होणार आहे. हे एकंदरीत पाहता आपण आणि शासन प्रशासनाची उदासीनता लक्षात घेता आपण सर्वांनी आंदोलनात्मकदृष्ट्या सज्ज राहणे मला तरी वाटतं गरजेचं आहे. आणि दुसरी बाब म्हणजे आपण आपल्या स्थानिक स्तरावरील सत्ताधारी विरोधी अशा दोन्ही लोकप्रतिनिधींना स्थानिक स्तरावर आपण प्रत्यक्ष भेटी घेऊन त्यांना भरती प्रक्रियेचे वास्तव समजावून सांगा, म्हणजे त्यांच्याही लक्षात येऊन जाईल. आणि गुणवत्ता असूनही आपल्याला कमालीचा त्रास सहन करावा लागतोय, कमालीची चातकासारखी प्रतीक्षा करावी लागते. सोबतच ही सर्व एकंदरीत बाब ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला याचे गांभीर्य महत्त्वपूर्ण बाब लक्षात आणून देण्यासाठी मी एक या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतोय की 10% पदकपात असेल, रिक्त अपात्र गैरहजर असेल, ही मागील 2017च्या भरतीची आपण परिस्थिती अनुभवली आहे व सोबतच नवीन संस्थांना दुसऱ्या टप्प्यामध्ये टॅब उपलब्ध करून देणे व त्यांच्या जाहिराती अपलोड करून घेणे यासाठी खूप कमालीचा वेळ लागणार आहे.
तर ह्या सर्व बाबींची एकंदरीत सत्यता, वास्तव समजून घेतली तर ह्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर वेळ लागणार आहे. त्यासाठी आपली आक्रमकता आणि आपले संघटनात्मक लढा हा महत्त्वपूर्ण असणार आहे, तेव्हाच आपल्याला न्याय मिळू शकतो. आपली काल टीम गेली होती आणि त्यामध्ये प्रामुख्याने ही बाब कौतुकास्पद आणि जाणीवपूर्वक तुमच्या माध्यमातून, मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर करतोय की जे बांधव आपल्या टीममध्ये आले होते ते बांधव आज अक्षरशः नियुक्त झालेले आहेत, तरी आपल्या उर्वरित बांधवांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने ते आपल्यासोबत पाठपुराव्यासाठी येत आहेत. ही बाब खरंच कौतुकास्पद आहे, कारण आपलं झाल्यानंतर इतरांच्याही नियुक्तीसाठी आपलं कुठंतरी देणं आहे या भावनेतून ते आलेत. नक्कीच त्यांचेही मनस्वी आभार व आपल्या सर्वांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने आपण लवकरच आंदोलनात्मकदृष्ट्या असेल, आपल्या सर्वांच्या चर्चा, विनिमय यासोबतच अभिप्राय सर्वांचे लक्षात घेतले जातील व लवकरात लवकर आपण पुढील नियोजन व पुढील रूपरेषा ठरवणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. लवकरच भेटूया नवीन माहितीसह. शुभरात्री.